किती अकरा कोटी एक चार पाच वर्ष साडेबारा कोटी आशिले ते आम्ही जवळ जवळ साडे अकरा कोटी हा कमिटी ऑफिशन नोटीस काढिली आपला शोपॉल नोटीस रिगार्डिंग एग्रीमेंट शुड नॉट बी टर्मिनेटेड प्लीज ফর নাইনটিন নাইন্টিন ইয়র্স তো প্রবলেম দিন আজ তো নোটীস ধাস পড়ল এন নোটিস ইস দিয়ে বাই দিমেন্ট শুড নী টর্মিটেড তো্রিমেন্ট আছে কমন ফর কেটল ফিড অ্যান্ড ডেবি নোট ধার আম লক্ষ্য হাঁকম দিলে জনরল বেটিং নোটীস इव्हन ऑनल टर्मिनेशन ऑफ द लीज फुल लीज गोवा डेरी प्लस केटलफीड किती एरियाचं गोवा डेरीची अराउंड सोळा लाख सोळा सोळा हजार की टोटल एरिया एक लाख स्क्वेअरमीटर पंधरा हजार ऑलमोस्ट हजार आपले असा

एग्रीमेंट शूड नॉट बिट सो दिस इम्प्लाय तांच्या म्हणण्या प्रमाणे मतांच्या म्हणण्या प्रमाणे नोटीस इज फॉर डेरी एंड कॅटन फिड ऑफ फॉर बोथ फॉर जाला असॉट्री सडन ते जाय आनी आणि गव्हर्मेंट

हांगा ते म्हणटात किंवा नोटीस इज सेयींग दॅट बोन देवी कसं काय करते रिपोर्ट आनी कमिटी एकदा मेन्शन केलं खमिटी कमिटी कमिटी ऑफ इन्क्वायरी कमिटी म्हणतात कोण ते काय बोलू ना कमिटी ऑफ कमिटी टू कंडक्ट इन्क्वयरी ऑफ गोवाडे इथल्या प्लस दोन हजार बावीस एक रिपोर्ट एक्स आमचो डॉक्टर मिस्किता ऍडमिनिस्ट्रेटर स पांच दोन हजार ताजे ताजी बी ती घेतल्या की ते सारखे चलना सो तांचो जो रिपोर्ट असा ते एजीएम जनरल कोण स्पेशल जनरल पण मेंबरांनी म्हणलं की ती आर नॉट एक्सेप्टिंग पण हें जालां

अकरा कोटी लॉस हा साडे अकरा कोटी लॉस पण आता हेटलफिडाचे गोव्हर्मेंटानं आणि फार्मरांची फिडींग फिडींग प्रायव्हेट घेतात लस आम्ही दहा मिनिज आम्ही हे केलं टेंडर केला प्लस आता आम्ही बायला हा देतात रोड ए प्रॉफिटा किती सेल असते स्टील फिफ्टी ठाऊंड असा सध्या फाटल्या एका वर्षात जवळ जवळ सत्तर ते मिनिमम सत्तर ते अंशी लाख प्रॉफिट आसा फाटल्या फायनेन्शियल लॉसीस फार्मर सपोर्ट प्राईज बी दिवस नयर्ली तर सपोर्ट प्राईज बी दिवप सपोर्ट प्राईज गव्हर्नमेंट चालू आसा

फिफ्टी पर्सेंट त्यांना भाग ते सिक्स्टी पर्सेंट पर्सेंटेज दहावी बारावी ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन ऑर्डर घेतला आता फायन्याची ऑर्डर डेली सध्या आम्ही फक्त दहावी आणि बारावीचेच घेतलेले आता सेवंटी एट ऍप्लिकेशन सुमारत ताज्या ता जवळजवळ आम्ही स सात लाख सुमार आम्ही कॅलकुलेट करतात आता आम्ही आता मागितले रिझल्ट आलीच का

थ्री डे स्पटा म्हणलं ते ती शोपज असा ती आमकां जनरल बॉडी पुढे दोघा आहे त्या तांकां पहिले की आम्ही जनरल बॉडी कडेन वतात तांचे ते डिसिजन कितें आसा डिसिजन ते तुमकं कळतात की वी कॅनॉट मागीर रेझॉल्युशन किती घेतलं ते आम्ही कळयतले एनिमल रिगार्डिंग कॅटलिट त्यांच्या सांगला की पहिली जे एजमांक डिसिजन घेतलेले तेच गव्हर्मेंटात कन्व्हे करतात त्यांना तुम्ही घ्या प्लस लायबिलिटी जे असा ती गव्हर्मेंटान परत कन्व्हे करता गव्हर्मेंट त्या कंडिशन ते एग्री असतो रिलीफ फोर <laughs> okay, thank you. टू रत्नागिरी प्लस द गोवन एवढी डे गोवन वार्ता भांगरपुई कोकण साथ गोवन वार्ता लाइव्ह कोंकण साथ लाइव्हिंगल ऍप ऑल दिस एच मोर ब्रुडन प्लस ऍप Download now. Now your favorite app is bigger and better. Plus English, Konkani and Marathi content. Plus issues from Karwar to